नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा आपल्याला हा जो व्हिडिओ आहे खरोखर अतिशय असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आज आपण एक अशा शेतकऱ्याला भेटणार आहोत की जो एक उच्च शिक्षित शेतकरी असून एक शासकीय नोकरीच्या मागं न लागता, एखाद्या नोकरीच्या मागं न लागता त्यांनी शेती क्षेत्र निवडलं. आज त्यांनी शेतीपेक्षा जर नोकरी मिळवली असती, नोकरी केली असती तर ते एका उच्च पदावर असले असते, पैसे कमवले असते. परंतु त्यांनी शेती क्षेत्राची आवड, कृषी पदवी ही घेतल्यामुळं त्यांनी प्रत्यक्ष शेती केलेली आहे आणि शेतीमधून त्यांनी त्यांच्या शेतीचा कायापालट कसा केलेला आहे हे आपण प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून ऐकूया. तर ते शेतकरी आपल्यासोबत आहेत, श्री प्रभाकरराव चव्हाळ, आपलं सहर्ष स्वागत. तर सुरुवातीला तुमचा थोडा परिचय द्या शेतकरी बांधवांना.
मी प्रभाकर भगवानराव चव्हाळ, राहणार मोरेगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
तर तुमचं शिक्षण किती आहे आणि तुम्हाला नोकरीची संधी असतानाही तुम्ही शेतीमध्ये का वळलात?
माझं शिक्षण BSc agri Parbhani येथून आणि नंतर BSc agri झाल्यानंतर मी MBA agriculture Latur इथून केलेलं आहे. तर मला सुरुवातीपासूनच शेतीची आवड होती, कारण की मला शेतीची आवड होती. मला हे बाळकडू आमचे आजोबा कैलासवासी बापूराव चव्हाळ यांच्याकडून मिळालं होतं. तर शेतीमध्ये ज्यावेळेस मला सुट्ट्या असायच्या त्यावेळेस आम्ही शेतीमध्ये यायचो, शेतात यायचो व शेतीबद्दल आजोबाविषयी आजोबाचे जे आपण जे कामं करतात नवीन काही नवीन तंत्रज्ञान याबद्दल आम्ही त्यांचं पाहत होतो. त्याचंच मला पाहत असताना त्या शेतीबद्दल मला आवड निर्माण झाली व 2012 साली माझं MBA झाल्यानंतर मला एका चांगल्या कंपनीमध्ये चांगलं पॅकेज होतं.
बरोबर.
तर मला तिचं माझं मन रमलं नाही. त्यानंतर मी ते क्षेत्र सोडून, कॉर्पोरेट क्षेत्र सोडून मला इकडं यायचं मला ठरवलं आणि ठरवल्यानंतर पहिले 2-3 वर्ष मला सुरुवातीला बऱ्यापैकी त्रास झाला, पण नंतर 2017-18 चांगल्या प्रकारे नियोजन केलं व पीक पद्धत नंतर पीकबद्दल व आधुनिक तंत्राचा वापर करून असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले व पिकाचे जोखीम करायचे असले, कमी करायचे असेल तर आपल्याला आंतरपिकाशिवाय पर्याय नाही. हीच युक्ती मी ही दुसऱ्या पिकामध्ये म्हणजे खरीप म्हणजे रबीच्या वेळेस आम्ही याची युक्तिवाद केला, म्हणजे युक्ती लढवली. त्यानुसार तुम्ही पाहू शकता की एक लाईन ही पपईची आहे आणि दुसरी लाईन ही खरबुजाची आहे.
बरं, किती अंतर आहे पपईमध्ये?
पपईचे दोन रोपातील अंतर हे एक 5 फूट आहे.
आणि आता तुमच्या ह्या 2.5 एकरमध्ये किती तुम्ही झाडं लावलेली आहेत?
एक 2.5 एकरमध्ये माझे एक 2,500 झाडं बसलेले आहेत.
2,500 झाडं आहेत. तर हे दुसरं पीक आहे आता आणि यामध्ये क्रॉप कव्हर आहे, याबद्दल थोडंसं माहिती सांगा.
आता खरबूज तर सगळेजण घेतात पण शेवटपर्यंत टिकत नाहीत. खरबूज म्हणलं की सेन्सिटिव्ह विषय, म्हणजे पिकाचा सेन्सिटिव्ह, तर खरबूज आपल्याला घ्यायचं म्हणलं बरं घ्यायला काय हरकत नाही, पण या पद्धतीचा वापर केला की तुमचं उत्पन्नात 100% वाढ होणार नक्की. तर हे आपण सुरुवातीला लागवड करताना काय केलं होतं की आपण खरबूज पिकाचे बिया लागवड केलं नव्हतं, तर आपण काय केलं होतं, याचे एक रोपाचं प्लांटेशनच केलेलं आहे,
म्हणजे बियापासून रोप तयार केलं आणि रोपाची लागवड केली.
हां लागवड केली. तर ह्या जवळपास एक या क्षेत्रामध्ये 20,000 रुपयाची आम्ही लागवड केलेली
बरं, 2.5 एकरामध्ये जवळपास 20,000 तुम्ही रोप लागवड केलेली आहे.
आहे.
तर हे क्रॉप कव्हर जे आपल्याला आता दिसत आहे याबद्दल थोडंसं माहिती, याचा काय उपयोग होतो आणि याला खर्च किती येतो?
हां न तर क्रॉप कव्हर विषयी आज कसं आहे माहिती आहे का, शेतकऱ्याला येणारा रोगाचा प्रादुर्भाव आणि मिळणारं उत्पादन पाहिलं तर क्रॉप कव्हर हे खरंच शेतकऱ्यांनी करायला काय हरकत नाही, कारण की क्रॉप कव्हरचे असे भरपूर सारे फायदे आहेत. तर क्रॉप कव्हर केल्यामुळे काय होतं आहे की आपल्याला जी आता ही आपण ऑफ सीझन लागवड केली आहे, म्हणजे पुढे आपला उन्हाळ्यात माल येणार आहे, तर सध्याचा हा पिरियड हा थंडीचा, नंतर धुई धुक्याचा आहे. तर क्रॉप कव्हर केल्यामुळे काय होतं आहे की पिकाला थंडी, धुई व धुके यापासून चांगल्या प्रकारे संरक्षण मिळतं आणि या क्रॉप कव्हरची गरमी ह्या पिकाला चांगल्या प्रकारे मानवते, त्यामुळे वेलाची वाढ ही जबरदस्त अशी वाढ होते.
म्हणजे शेडनेटमध्ये जसं पिकाला पोषक वातावरण तयार होतं तसं या क्रॉप कव्हरमध्ये सुद्धा तयार होतं आणि मल्चिंग सुद्धा केलेली आहे खाली.
हा नियंत्रित, हां क्रॉप कव्हरमध्ये तयार होतं केलेली, हां केलेली आहे. त्यानंतर येणाऱ्या जी किडी आहेत, व्हायरस आहेत, त्या किडी ह्या क्रॉप कव्हरमध्ये बाहेरच थोपवल्या जातात.
बरोबर.
आणि त्यानंतर क्रॉप कव्हर केल्यानंतर झाडाची वाढ ही एक अशी जबरदस्त अशी वाढ आपल्याला दिसून येते. नंतर आता रोप लावल्यापासून एक 10 दिवसानंतर 10व्या दिवशी कीटकनाशक व बुरशीनाशकाचा स्प्रे घेतल्यानंतर आम्ही यावर तर 10व्या दिवशी रोप लावल्यानंतर 10व्या दिवशी रोप क्रॉप कव्हर हातरायला सुरुवात करतो व नंतर 20 दिवसानंतर आम्ही याच्यावर क्रॉप कव्हर काढून घेतो. आणि त्या क्रॉप कव्हर केल्यानंतर काय होतं,
म्हणजे लागवड केल्यानंतर 10 दिवसानंतर तुम्ही क्राॅप कव्हर लागवड लावलं, त्या अगोदर एक फवारणी सुद्धा केली.
क्रॉप कव्हर टाकून, हां हां
ती फवारणी कोणती केली तुम्ही आणि कशासाठी केली ती फवारणी?
यामध्ये आम्ही दोन फवारण्या केल्या. सुरुवातीला आम्ही नागाळी व एक बुरशीनाशक घेतलं होतं व दुसऱ्या स्प्रेसाठी आम्ही थ्रिप्स आणि एक बुरशीनाशकाची फवारणी केली होती.
बरं, आता तुम्ही खरबूज लागवड केल्यानंतर 10 दिवसांनी क्रॉप कव्हर लावलं आणि पुढे 20 दिवसानंतर क्रॉप कव्हर काढून घ्यायचं.
काढणार.
आता पुढे काय करायचं त्याची प्रोसेस?
आता काय होतं की 20 दिवसानंतर तर काय होतं, आता बरेच आपण प्लॉट पाहतो की खरबुजाचे की सुरुवातीच्या त्याला म्हणजे अवस्थेमध्ये, म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये त्याला एक सुरुवातीलाच फळे लागतात, तर फळ सुरुवातीलाच फळ लागल्यामुळे काय होतं की जे पुढे फळ लागणाऱ्याची जी क्षमता असते झाडाची तिथंच ती रुकल्या जाते. तर क्रॉप कव्हर केल्यामुळे काय होतं की लागणारं हे फळ हे एक झाड एकसारखे वाढलेले असतात व लागणारं फळ हे एकसारखं लागते झाडाला. नंतर पॉलिनेशन पण एक चांगल्या प्रकारे होतं, म्हणजे म्हणजे फळधारणा झाडाची एकसारखी होती व फळधारणा अपेक्षापेक्षा दुप्पट होते.
म्हणजे किडीचा प्रादुर्भाव होत नाही, रोगाचा प्रादुर्भाव होत नाही आणि पोषक वातावरण निर्माण होतं.
हां हां, फळधारणा पण एकसारखी आपली एकसारखी होती फळधारणा.
म्हणजे ह्या एकंदरीत चांगली होती फळधारणा.
आणि जिथं समज एक फळ लागत असलं झाडाला तर सरासरी 2-3 फळ या क्रॉप कव्हरमुळे लागू शकतात.
म्हणजे याच्या अगोदर तुम्ही हा प्रयोग केलेला आहे?
हो, केलता ना. हे प्रयोग आपण अनुभव आलेला आहे.
केलेला आहे, तर त्याचा तुम्हाला अनुभव आलेला आणि त्यामुळे तुम्ही पूर्ण 2.5 एकरला या पद्धतीनं केलेलं आहे.
आणि नंतर आणि खरबुजाची खासियत काय असते की खरबूज हे पीक शक्यतो करून 1 ते 2 कटिंगमध्ये जास्तीत जास्त मार्केटमध्ये जायला पाहिजे होते.
बरं
असं क्राॅप कव्हर केल्यामुळं तर खरबूज या पिकाची फक्त 2च कटिंग होतात आणि बिना क्राॅप कव्हर केलं तर म्हणजे 3-4 कटिंग 5 कटिंग ह्या खरबूज या पिकाचे होतात. तो पाहिजे तसा आपल्याला मुनाफा भेटत नाही.
बरं, आता हे जे क्रॉप कव्हर याला खर्च किती येतो सरासरी?
क्रॉप कव्हरला खर्च पाहायला गेला तर एक 400 मीटरचं बंडल हे 2200 रुपयापर्यंत आपल्याला उपलब्ध आहे. ते एक केरी 5 फुटावर ते आपल्याला 7 बंडल लागतात.
7 बंडल म्हणजे एक 15,000 रुपयाचा, 15-16 हजाराचा खर्च एकरी येतो.
हो, तर जवळपास एक 15 ते 16 हजार रुपये आपल्याला खर्च येतो आणि आथरणीचा एक 1000 ते 1500 म्हणजे 17 ते 18 हजार रुपये आपल्याला खर्च येतो.
बरोबर.
आणि पण हा खर्च नगण्य आहे, कारण की हे क्रॉप कव्हर आपण असंच 20 दिवसानंतर पद्धतशीर गुंडाळून ठेवलं तर दुसऱ्या पिकासाठी आपल्याला पिकासाठी 100% उपयोगात आणू शकतो.
बरोबर, म्हणजे पुढे सुद्धा आपल्याला कमाई येऊ शकते.
क्रॉप कव्हरचा एवढा फायदा आहे की पिकाची कटिंग म्हणजे काढणी एकसारखी होते व जाणारा माल हा आपला टनामध्ये जातो.
बरोबर. आता खरबूज पिकापासून तुम्हाला आता किती उत्पादन मिळायची अपेक्षा आहे आणि कसं काय याच्याबद्दल?
आता हे खरबूज या 20,000 झाडापैकी एक 500,000 झाडं तो समज खराब झाले तर आपलं 19,000 झाडापासून एक सरासरी 2 किलो जरी फळ मिळालं आपल्याला एका झाडापासून तर एक अंदाजे एक 35 ते 40 टन उत्पादन असं मिळेल अशी आपली अपेक्षा आहे.
40 टन. आणि खरबुजाचा भाव हा टरबुजापेक्षा जास्त असतो नेहमीच.
जास्त असतं. हो, ते सरासरी एक 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान बाजार धरला तर एक 6 ते 8 लाख रुपये उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा आहे.
बरोबर आहे. म्हणजे म्हणजे शेतकरी बंधूंनो, तर आपण पारंपरिक कापूस सोयाबीन या पिकापेक्षा थोडा वेगळा विचार जर केला तर आधुनिक पद्धत म्हणजे मल्चिंग आणि त्यावर क्रॉप कव्हर या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच एक चांगल्या प्रकारे उत्पादन मिळण्याची हमी असते. आणि हमी याच्यासाठी सांगत आहे कारण की कीड लागायचा म्हणजे शक्यता नाही, रोग लागायची शक्यता नाही. आणि जसं शेडनेटमध्ये पोषक वातावरण तयार होतं तसं या क्रॉप कव्हरमध्ये पोषक वातावरण तयार होतं आणि फळधारणा चांगली होती आणि निश्चित उत्पादनाची हमी असते. तर धन्यवाद चव्हाण साहेब, तुम्ही शेतकरी बांधवांना अतिशय चांगली माहिती दिली.